धन्यवाद, धन्यवाद. नगरमधील सर्व माता भगिनी, वहिनींसाठी आहे, महिलांसाठी आहे. आज माघी गणेश जयंती उत्सव निमित्त सुंदर असा कार्यक्रम सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्व गणेश भक्तांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, तर संपूर्ण विश्वात गणरायाचं या ठिकाणी माघी गणेश जयंती उत्सव साजरा होत आहे. सर्वांना त्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बरेचसे गणेश भक्त आलेले आहेत आणि या ठिकाणी लाडक्या स्वप्नपूर्ती गणेशाचं, ज्याच्या नावातच स्वप्नपूर्ती आहे आपण अशी ज्याची ख्याती आहे, आपल्या शरदनगरमधील सर्वांचा लाडका विश्वविनायक सिद्धिविनायक लाडक्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आलेल्या सर्व भाविकांचं मी आजच्या कार्यक्रमाचा होस्ट सूत्रधार. तुम्ही मला झी मराठी चला हवा येऊ देमध्ये पाहिलं आणि सोनी मराठी वाहिनीवरती कोण होणार मराठी करोडपतीमध्ये देखील मला पाहिलेलं आहे. आणि आगामी हिंदी चित्रपटात संपूर्ण भारतात 2000 स्क्रीन्सवरती हा चेहरा तुम्हाला अभिनेता म्हणून दिसणार आहे. आणि याच्यापूर्वी देखील साहेबांच्या अनेक कार्यक्रमात, अनेक उपक्रमात माझी हजेरी लागलेली आहे. आणि आज माझं सौभाग्य मी समजतो की आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनोरंजन करण्याची संधी सन्माननीय शरद पाटील साहेबांनी दिली आहे. त्यांच्यासाठी पण त्याला जोरदार हक्काच्या टाळ्या झाल्या पाहिजे. स्त्री असते तर या स्त्रियांच्या यशस्वी कार्यक्रमाच्या मागे शरद पाटील साहेब आहे. साहेबांसाठी जरा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खास आपल्या माता भगिनीसाठी, वहिनींसाठी आजचा हा शो बोलवलेला आहे. खूप सारी मस्ती, खूप सारी धमाल आपल्याला करायची आहे. उखाण्यांची सुरुवात वहिनींनी खूप सुंदर केलेली आहे. वहिनींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चला, तुमचा हा जोश कायम ठेवत प्रत्येक राऊंडमध्ये वेगवेगळे खेळ मी घेऊन येणार आहे आणि प्रत्येक खेळात आपण हिरहिरीने भाग घ्यायचा आहे. 3 पारितोषिक या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. छल्ला आहे आणि द्वितीय पारितोषिक नथ आहे आणि प्रथम पारितोषिक प्रत्येक स्त्रीला हवी हवीशी वाटणारी, जिच्या पदरावरती भरजारीचा मोर असणारी साड्यांची माळ आणि अर्थात पैठणी. चला, कोण जिंकणार पैठणी? अजून हात खाली आहेत. वहिनी, तुमचा हात नाही आलाय. कोण जिंकणार पैठणी? क्या बात आहे. असाच जोश आणि उल्हासाने आपण स्वागत करूया.
तर शरदनगर मधल्या बायका उभ्या आहेत ना, फक्त शरदनगरसाठी. जर पहिल्यापासून 1 2 3 मोजा.
सर्वांनी नोंद घ्यायची आहे आणि सर्वांच्या समक्ष हा खेळणार आहे. कोणावरही अन्याय.
उरलेल्या 25 महिलांसाठी विनंती आहे, 4-5 महिला मंदिरात उभे राहायचे आहे आणि त्यांनी ज्या नवीन महिला येणार त्यांना हल्दी कुंकू करायचे आहे, कारण कोणीही परत जायला नको इथून.
चला, सोबतच हळदी कुंकू. माझ्या स्वागताला ज्या काय 4-5 टाळ्या तुम्ही वाजवलेल्या आहेत अजून होऊ शकतात, कारण की टाळ्यांवरती कोणताही कर लागला नाही, कोणताही टॅक्स लागला नाही, कोणताही जीएसटी लागला नाही, कोणताही सीजीएसटी लागला नाही. फक्त परमेश्वराने जे 2 कर दिलेले आहेत त्यातून काहीतरी करून जर कलाकारांना आशीर्वाद देऊ शकतो तर ते आपल्या जोरदार जोरदार टाळ्या आहेत. सर्व वहिनींचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. संख्या आपण फक्त एकदा कॅल्क्युलेट करून घेऊया आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया. ओके, म्हणून ओळखलं जातं. 135 आवाज त्याच्या गळ्यामध्ये वसलेले आहेत. असा कलाकार अनेक मोठमोठ्या या ठिकाणी आपल्या सर्वांच्या जोरदार कारण आज या गणरायाच्या सेवेला अजून एक कलाकार या ठिकाणी रुजू झालेला आहे. खूप सुंदर कलाकार आहे. अनेक मोठमोठ्या इव्हेंट्समध्ये, मोठमोठ्या सेलिब्रिटींमध्ये, सेलिब्रिटींसोबत तुम्ही त्या कलाकाराला बघता. खास साहेबांच्या विनंती खातर आज बऱ्याच ठिकाणी आम्ही बिझी होतो. हा कलाकार देखील साहेबांचा विनंती खातर या ठिकाणी आलेला आहे. आपण याची सेवा मानून घ्यावी. चला सुरुवात करूया.
बऱ्याच कलाकारांना टीव्हीवर बघतो, पण हेच कलाकार आपल्या आठवडी बाजारामध्ये काही वस्तू विकण्यासाठी दुकान लावले असते तर कशा पद्धतीने त्यांनी वस्तू विकल्या असत्या. सर्वप्रथम दादा कोंडके साहेब चड्डी विकतायत. दादा कोंडके साहेब,
घ्या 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 माल, दाढीवाली चड्डी घ्या, बरमोडावाली, फॅशन आहे फॅशन. पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला अशी चड्डी नाही भेटणार. उल्हासनगर, मुंबई, कोणताही मार्केट असो, पण अशी चड्डी तुम्हाला भेटणार नाही. खालून हवा, वरतून हवा. ही बरमोडा आहे, नवीन फॅशनवाली.
याने महाराष्ट्राचे सरपंच निळू फुले साहेब यांचे आपण अनेक सिनेमे पाहिले असतील.
क्या बात आहे, वा वा.
निळू फुले साहेब यांचं सुद्धा दुकान आहे साईडला. निळू फुले साहेब साड्या विकत असतात. निळू फुले.
वा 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 वा, घ्या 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 बाई, साडी घ्या, लाल घ्या, काळी घ्या, निळी घ्या, स्वस्तात लावले साडी. असा माल तुम्हाला भेटणार नाही.
एक बाई निळू भाऊंच्याकडे येते आणि बोलते, निळू भाऊ तुमच्या साडीला होल पडलंय. निळू भाऊ बोलतो,
बाई तुम्ही दुकानाचं नाव वाचलं नाही, होलसेल आहे तो होल असणार आहे.
ज्यांना आपण अनेक साऊथ आणि हिंदी सिनेमामध्ये पाहिले असेल आणि अनेक त्यांचे मराठी चित्रपट आहेत, सयाजी शिंदे हे सुद्धा उंदराचं औषध विकतात. सयाजी शिंदे.
ए, अरे बापरे, चायला उंदरे खूप त्रास दिले. अलीकडे उंदीर, पलीकडे उंदीर, घरामध्ये उंदीरच उंदीर आहेत. ए नारू, उंदराचं औषध घेऊन जा नारू, खूप बरं वाटेल नारू. अरे नाही उंदीर मेले तर गॅरंटी देतो, नसली गॅरंटी तर तुम्ही घेऊन बघा.
देवाचं लग्न चित्रपट आपण पाहिलंच असेल. मकरंद अनासपुरे साहेब सुद्धा मडके विकत आहेत. मकरंद अनासपुरे.
<laughs> मैं सावळा कुंभार, माती तोडवितो, मडके घडवितो. घ्या घ्या तुम्ही माठ घ्या, गार पाण्याचा माठ आहे, एक वर्ष तुम्हाला टेन्शन नाही. एक माझी गंगी आणि दोन गाढव आहेत माझ्या जोडीला. <laughs>
पाटेकर सुद्धा आहेत. नाना पाटेकर सुद्धा बघा काय विकतायत. नाना पाटेकर साहेब मच्छरचे बॅट विकतायत.
अच्छा है, क्या अच्छा है? अरे मच्छर का बैट अच्छा है. चलो जब भी खिड़की खोलता हूँ तभी मच्छर आता है. कलम वाली बाई, घेऊन जा मच्छरची बॅट. किती रक्त पितात रे मच्छर. आ आ.
एक फिर हेराफेरी चित्रपट आपण पाहिलाच असेल. बाबू भैया परेश रावल यांचा आवाज काढताय बाबू भैया.
ये राजे, ये श्याम, पकड़ मेरे को पकड़. चलो, मेरा चश्मा किधर है? अरे चश्मा रख रे बाबा, मेरे को बॉडी दे रे. शरद नगर में जाने का है, खेल पैठणीचा कार्यक्रम है रे बाबा. अरे कितनी महिला है रे बाबा, ताली होने दे दे.
यांचा आवाज काढताय शरद पवार साहेब.
या ठिकाणी मला येऊन खूप वाईट वाटलं. शरद पटेल साहेबांसाठी जोरदार चाललं होतं.
भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा सुद्धा आवाज काढत आहे नरेंद्र.
मैं आया हूँ ना मुझे किसी ने लाया है. मेरे प्यारे भाई और बहनों, मुझे यहाँ आके बहुत अच्छा लगा.
गदर पिक्चर आपण पाहिलाच असेल, सनी देओल.
काजल, काजल, तुम सिर्फ मेरी हो काजल. अगर इस चौखट पे बारह तो समझो मर गया. लाश बिछा दूंगा लाश. ये मजदूर को हाथ का दिया. और काजल, अपन को शरद नगर में जाना है, खेल पैठणी देखना है. भाई जाऊंगा.
काजल. यानंतर एक सुंदर असा चेहरा ज्यांना आपण कोई मिल गया चित्रपटामध्ये बघितला असेल, ऋतिक रोशन.
मैं आ रहा हूँ, मुझे जाना है, मैं जाऊंगा, शरद नगर में जाऊंगा. वाह जादू आ गया जादू, चलो जाते.
तात्या चमत्कार तुम्हाला सर्वांना माहित असेल आणि अनेक त्यांच्या भूमिका चित्रपट आहेत अशी बनवाबनवी पछाडलेला तात्या विंचू आणि बाबा चमत्कार यांचा सुद्धा आवाज काढत आहे.
घाबरलाय, घाबरलाय, मला घाबरलाय. गेली 2 महिने तू मला मृत्युंजय मंत्राची दीक्षा देणार होतास. मला कळत नाही, तू मला दीक्षा दे शिक्षा.
यानंतर आपला महाराष्ट्राचा सुपरस्टार लक्ष्मीकांत बेर्डे साहेब यांचा सुद्धा आवाज काढत आहे लक्ष्मीकांत बेर्डे.
मला वाचव, माझ्या माझ्या तात्या लागले. आवडी गेली कुठं आवडी? हात हात बावल्या का घाण वास मारतो.
त्यांचेच मित्र अशोक सराफ साहेब, त्यांना आता एक पुरस्कार भेटलेला आहे. अशोक सराफ साहेब एक कॉमेडी किंग अशोक मामा सर्वांचे.
बाहेर उभी मर्सिडीज गाडी कोणाची? तुमची नाही, माझी असेल माझी. दिल्ली, कलकत्ता, मद्रास इथे मोठमोठी म्हणजे तारण हॉटेल कोणाची? मात्र तुझी नाही, माझी असतील बघ.
खतरो के खिलाडी अक्षय कुमार साहेब.
जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ और जो मैं नहीं बोलता उसे मैं डेफिनेटली करता हूँ.
सुनील शेट्टी साहेब.
अंजलि, कब से अंजलि?
यानंतर अवघ्या महाराष्ट्राचे एक सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदोरीकर महाराज यांचा सुद्धा आवाज काढते निवृत्ती महाराज. काय करू देवा, पोरीचं लगीन जुळण, जावाई मिळण, भाकर गिळण, भात खायला नाही का? खायचं तर सोमवारी मटण खायचं ना का? एकादशीला मूत प्यायचं तोंड घ्या. आता काय खाऊ? मी पडल्या पडल्या म्हणतो खाऊ का तुला? आता काय गु खातो का नाले का? दोन गोजीरवाणी पोर रे, दोन गोजीरवाणी. याच्या पेंडीला चैन नाही रे, चैन नाही. कापून टाकेल ना फाडून टाकेल. फुल आहे गुलाब का, आग लाव तुझ्या त्या फुलाला. भाड्या भाड्याच्या घरात राहतो ना, बाईला म्हणतो बाई वाडे, असा थोबाड आणला पाहिजे. धन्यवाद.